बालमित्रांनो, आज आपण भूमिती मधील नववा घटक परिमिती हा पाहणार आहोत. आज आपण फक्त परिमिती म्हणजे काय ही संकल्पना आणि त्यावर आधारित असणारे नमुना प्रश्न एवढाच घटक पाहणार आहोत. उद्या पुढील व्हिडिओमध्ये आपण त्यावरील जो स्वाध्याय आहे व्यवसाय तो सोडवणार आहोत. तर आपण सुरुवातीला परिमिती म्हणजे काय ते समजून घेऊया. आता परिमिती म्हणजे बंद आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे ती त्या आकृतीची परिमिती होय. आता बंद आकृती म्हणजे कोणत्या आकृत्या, तर आता हा जो त्रिकोण आहे अशा पद्धतीचा, तर ह्याला आपल्याला बाहेर जायला असा मार्ग नाही, म्हणजे ही झाली बंदिस्त आकृती. त्रिकोण असेल, चौकोन असेल, आयत असेल, चौरस असेल, ह्या सगळ्या काय आहेत, वेगवेगळ्या आकृत्या असतील. पतंग असेल तर ह्या सगळ्या काय आहेत, बंदिस्त आकृत्या आहेत. म्हणजे त्याच्या अशा सगळ्या बाजू काय केलेल्या असतात, बंद केलेल्या असतात. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे बंद आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. तर ह्याच्या ज्या लांब्या असतात, ह्या तीन लांब्या, ह्या सगळ्यांची जी लांबीचं माप दिलेलं असतं तुम्हाला सेंटीमीटर किंवा मीटरमध्ये, तर त्या सगळ्या बाजूंच्या लांबीची बेरीज करायची. म्हणजे ह्याची जेवढी लांबी आहे ती, ही लांबी, ही लांबी यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. मग ती आकृती कशीही असो आणि कोणतीही असो, त्यांच्या ज्या लांब्या दिलेल्या आहेत त्यांच्या लांब्यांची बेरीज म्हणजेच ती त्या आकृतीची काय असते, परिमिती असते. आता आपण पाहूया या ठिकाणी आपल्याला काही सूत्र दिलेले आहेत, पण कधी कधी आपल्याला सूत्र न पाहता त्या आकृतीचं आपल्याला स्वतः सूत्र तयार करून ते उदाहरण सोडवता आलं पाहिजे. तर आपण सुरुवातीला त्रिकोणाची परिमिती, आता त्रिकोणाची परिमिती म्हणजे काय, तर आपण स्वतःही हे सूत्र तयार करू शकतो. आता त्रिकोणाला किती बाजू आहेत, एक दोन तीन, मग ह्याचं सूत्र काय तयार होणार आहे, त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजूंची बेरीज. तर ह्या ह्या पद्धतीने आपण असे सूत्र तयार करायचे आपल्या सोयीनुसार ज्या त्या ठिकाणी. त्यानंतर आहे चौकोनाची परिमिती. आता चौकोन म्हटलं की चौकोनाला किती बाजू असतात, चार बाजू असतात. ह्या पद्धतीचा असा चौकोन, चौकोनाचे वेगवेगळे प्रकार असतात. तर ह्या चारही बाजूंच्या लांबींची बेरीज किंवा चार गुणिले एक असंही केलं तरी पण चालतं, पण चौकोनमध्ये काय असतात, वेगवेगळ्या लांब्या असतात, त्यामुळे चौरसाला फक्त चार गुणिले एक बाजू असं करायचं, परंतु चौकोनामध्ये काय करायचं आहे, चारही बाजूंच्या लांबीची बेरीज. मग चौकोनाचे काही अशी लांबी कमी जास्त असू शकते असा, तर ह्याच्या काय करायचे आहे, चारही बाजूंच्या लांबीची बेरीज करायची आहे. त्यानंतर आहे आयताची परिमिती. आता आयत म्हणजे काय आहे, तर समोरासमोरच्या बाजूंची लांबी ह्याच्यामध्ये काय असते, समान असते. तर पहा, ह्या बाजूची लांबी आणि ह्या बाजूची लांबी समान आहे, ह्या बाजूची लांबी आणि ह्या बाजूची लांबी, म्हणजे ही लांबी आहे आणि ही रुंदी आहे. आखूड जो भाग असतो त्याला रुंदी म्हणायचं आणि जो जास्त लांब आहे त्याला लांबी म्हणायचं. तर आयताला किती लांब्या असतात बरं, ही एक लांबी आणि ही एक लांबी, दोन लांब्या आणि दोन रुंदी. तर म्हणून आयताच्या परिमितीचं सूत्र काय होणार आहे, दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. दोन का घ्यायचं आहे तर दोन रुंदी आहेत आणि दोन लांबी आहेत. आता दोनदा केलेली बेरीज म्हणजेच गुणाकार असतो, म्हणून या ठिकाणी गुणाकार हे चिन्ह वापरलेलं आहे. जर तुमच्या ह्या सूत्राप्रमाणे लक्षात येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, ह्या चारही बाजूंच्या लांबीची बेरीज करायची आहे. इथली जी आहे तेवढीच इकडची पण आहे. कधी कधी आपल्याला एकाच बाजूची रुंदी दिलेली असते आणि त्यावरून परिमिती काढायची असते. एका बाजूची लांबी आणि एका बाजूची रुंदी दिलेली असते. मग ही जेवढी आहे तेवढीच इथं आहे असं गृहीत धरून तुम्ही ती सगळ्या बाजूंची बेरीज करायची. हळूहळू शक्यतो सूत्राचा वापर करायचा, परंतु नाहीच जमलं तर काय करायचं आहे, चारही बाजूंची तुम्ही बेरीज करून टाकायची आहे. म्हणजे काय होईल, त्या आयताची परिमिती येईल. आता आहे समभुज त्रिकोणाची परिमिती. आता समभुज त्रिकोण म्हणजे काय, तर त्याच्या तिन्ही बाजूंची लांबी कशी असते, समान असते, सारखीच असते. या ठिकाणी तुम्हाला एकाच बाजूची लांबी दिलेली आहे आणि बाकीच्या दोन बाजूंची पण लांबी किती येणार आहे, तेवढीच येणार आहे. इथं पाच आहे तर हे जे रेषेचं चिन्ह दाखवलेलं आहे याचा अर्थ असा आहे की ही जेवढी आहे तेवढ्याच ह्या पण दोन बाजू आहेत. मग आता समभुज त्रिकोण, सम म्हणजे सारख्या, भुज म्हणजे बाजू, सगळ्याच बाजू समान असणारा त्रिकोण. आता त्याला तीन बाजू असतात म्हणून तीन गुणिले एक बाजू करा किंवा तिन्ही बाजूंची बेरीज बेरीज जरी केली तरी पण चालते, पण तीन गुणिले एक बाजू म्हणजे एका बाजूची लांबी पाच दिलेली आहे तर त्या पद्धतीने केलं तरी चालेल. आता चौरस, चौरसाच्या चारी बाजूंची लांबी ही समान असते, त्यामुळे चार गुणिले एक बाजू असं सूत्र ठेवून करायचं. जर नाहीच लक्षात आलं तर चारी बाजूंची तुम्ही काय करायची आहे, बेरीज करायची आहे. चार गुणिले एक बाजू किंवा चारी बाजूंच्या जी लांबी दिलेली आहे त्यांची बेरीज करायची. आता चार वेळेस आपण बेरीज करतो म्हणून चार घ्यायचा आहे, चार गुणिले एक बाजू. चारदा बेरीज करत बसण्यापेक्षा समान असते, पाच अधिक पाच अधिक पाच असं करण्यापेक्षा चार गुणिले पाच केलं की पटकन वीस येते, किंवा पाच अधिक पाच अधिक पाच असं चार वेळेस केलं तरी पण वीस येते. पण जर पाढे पाठ असतील आणि हे सूत्र जर वापर केलं तर तुम्हाला पटकन ते उदाहरण समजून जाईल. तर हे अशा पद्धतीने हे आपण वेगवेगळी सूत्र या ठिकाणी सहा सूत्र पाहिलेली आहेत. आता खालील आकृत्यांचे निरीक्षण करून परिमिती किती येईल ते सांगा. या ठिकाणी आपल्याला आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्यावरून आपल्याला परिमिती काढायची आहे. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण म्हणजे तिन्ही बाजू समान. तर या ठिकाणी पाच सेमी दिलेली आहे. समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर सूत्र काय आहे, तीन गुणिले बाजू बरोबर परिमिती किंवा परिमिती बरोबर तीन गुणिले बाजू असं करायचं. आता तीन गुणिले हे तीन असंच घ्यायचं. तीन का घ्यायचं आहे तर त्रिकोणाला तीन बाजू आहेत म्हणून तीन हे घेतलेलं आहे. गुणिले पाच म्हणजे ही बाजूची लांबी, सगळ्यांची पाच पाच घ्यायची नाही तर एकदाच पाच घ्यायचं. तीन गुणिले पाच बरोबर पंधरा सेमी. उत्तराला ह्या बाजूला जे एकक दिलेलं असतं सेमी मीटर, तेच काय असतं परिमितीमध्ये सुद्धा तेच एकक येत असतं. हे पंधरा सेमी हा शब्द लिहिणं महत्त्वाचं आहे. आता हे झालं समभुज त्रिकोणाची परिमिती. समद्विभुज दोन बाजू समान असताना आता कसं करायचं या ठिकाणी, आता ही जी असमान बाजू आहे त्याची लांबी सहा आहे आणि इथली एका बाजूची लांबी नऊ दिलेली आहे. ही आणि ही बाजू समान आहेत, ह्या दोन रेषा जी दिलेल्या आहेत इथं आणि इथं, याचा अर्थ असा आहे की ह्या दोन बाजूंची लांबी समान आहे. जरी एका ठिकाणी नऊ दिलेलं असं तरी घाबरून जायचं नाही, ह्याची पण बाजू नऊ सेमी आहे असं तुम्ही गृहीत धरायचं आहे, असा त्या गणिताचा अर्थ होतो. आता मग समान बाजूंची बेरीज, दोन समान बाजूंची बेरीज आणि ही एक असमान बाजूंची बेरीज म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज. आता या ठिकाणी आपल्याला माहीत झालेले आहे तिन्ही बाजू, ही नऊ सेमी, ही पण नऊ सेमी, ही सहा सेमी, नऊ अधिक नऊ अधिक सहा बरोबर आलेला आहे चोवीस सेमी. तर अशा पद्धतीने उदाहरण सोडवून घ्यायचं आहे. आपण एखाद्या वेळेस म्हणतो इकडं बाजूची लांबी दिली नाही काय करायचं, तर त्यावेळेस आपलं डोकं चालवायचं आहे. या ठिकाणी नाव दिलेलं आहे, तुम्हाला नाव न देता अशा ह्या खुणा दिलेल्या असतात, त्या खुणावरून तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता पुढचा आहे विषमभुज त्रिकोण. विषम म्हणजे याची प्रत्येक बाजू ही वेगवेगळी असते, त्यामुळे इथं काही अडचण येत नाही. प्रत्येक बाजूची तुम्हाला लांबी दिलेली असते, ही वेगळीच आहे, ही वेगळीच आहे आणि ही वेगळीच आहे. तिन्ही बाजूंची बेरीज करायची आहे. विषमभुज त्रिकोण बरोबर तिन्ही बाजू असमान म्हणून तिन्ही बाजूंची बेरीज चार अधिक सहा अधिक आठ बरोबर अठरा सेमी. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करायची आहेत, ही अशा पद्धतीची उदाहरणं आली तर सोडवायची. आता उदाहरण दुसरं आहे, खालील आकृत्यांची परिमिती किती ते सांगा. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे आपल्याला, चारही बाजू समान आहेत, ह्या ही रेषा लक्षात धरायची, इथं ही पण दिलेली आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की ह्याच्या चारही पण बाजू समान आहेत, म्हणजे हा चौरस आहे आणि प्रत्येक कोन कसा आहे, काटकोन आहे. आता इथं पहा, एकच बाजूची लांबी तुम्हाला सात दिलेली आहे. तुम्ही म्हणाल ह्याची लांबी किती येईल, तर ह्याची जेवढी लांबी आहे तेवढीच ह्या तिन्ही बाजूंची पण लांबी येणार आहे. मग आता चौरसाची परिमिती बरोबर सूत्र काय आहे, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले एक बाजू असं करायचं आहे. तर पहा चार गुणिले एक बाजू किती आहे, सात सेमी, तेवढं घ्यायचं, चार सात अठ्ठावीस. जर तुमच्या लक्षातच नाही आलं तर सात अधिक सात अधिक सात अधिक सात चार वेळेस करायचं, सात चौक अठ्ठावीस असं येऊन जातं. आता पुढचं उदाहरण आहे, या ठिकाणी आपल्याला आयत दिलेला आहे आणि त्याची परिमिती काढायला सांगितलेली आहे. आता आयतामध्ये कसं असतं, समोरासमोरच्या बाजूंची लांबी ही समान असते. आता इथली पाच आहे म्हटल्यावर इथली सुद्धा किती येणार आहे, पाचच सेमी येणार आहे. आता इथली तीन सेमी रुंदी आहे, ह्याची सुद्धा रुंदी तीन सेमीच येणार आहे. हे तुम्ही पक्का आधी समजून घ्यायचं आहे. तर आता काय करणार मग, दोन गुणिले गुणिले का घ्यायचं आहे, तर दोन दोन बाजू आहे, दोनदा आपल्याला त्याची बेरीज करावी लागते म्हणून दोन घ्यायचं आहे. दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. आता हे दोन असंच ठेवून आपण कंसामध्ये लांबी आणि रुंदी लिहून काढायची. लांबी किती आहे, पाच, पाच अधिक ही जी तीन रुंदी आहे ती लिहायची, पाच अधिक तीन, पाच आणि तीन आठ, कंस सोडून घ्यायचा, आपण पदावली पाहिलेली आहे. पाच आणि तीन आठ आलेला आहे. मग दोन गुणिले आठ काय तयार होतं इथं, दोन गुणिले आठ म्हणजेच बे आठी सोळा किंवा आठ दोन्ही सोळा, हे अशा पद्धतीने याचं उत्तर आलेलं आहे.
आता पहा या ठिकाणी चौकोन दिलेला आहे, ह्याच्या प्रत्येक बाजू ही काय आहे, वेगवेगळी आहे. इथली बाजू वेगळी आहे, ही बाजू वेगळी आणि ही बाजू वेगळी, म्हणजे त्यांच्या लांबी वेगवेगळ्या आहेत, असमान आहे, कुठल्याच बाजूची लांबी ही समान नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे तर त्याच्या बाजूंची बेरीज करायची आहे. चौकोनाची परिमिती बरोबर चारही बाजूंची बेरीज, चार अधिक तीन अधिक सहा अधिक पाच अशा पद्धतीने तुम्ही बेरीज करू शकता. त्याचं उत्तर येणार आहे अठरा सेमी. आता हे उदाहरण व्यवस्थित समजून घ्या. पुढचं अशा पद्धतीचे उदाहरण शक्यतो परीक्षेला येण्याची शक्यता असते. आता दीडशे मीटर लांब व एकशे पंचवीस मीटर रुंद अशा आयताकृती शेताभोवती तारेचे पाच पदरी कुंपण घालण्यासाठी तीन पॉईंट पाच रुपये प्रति मीटर प्रमाणे किती खर्च येईल. आता या ठिकाणी आपल्याला आयताकृती शेत आहे, आयताकृती शेत आहे आणि त्या आयताकृती शेताची लांबी किती आहे दीडशे मीटर म्हणजे एकशे पन्नास मीटर आणि त्याची रुंदी किती आहे एकशे पंचवीस मीटर त्याची रुंदी आहे. आणि ह्या शेताला आपल्याला काय करायचं आहे, पाच पदरी तारेचं कुंपण घालायचं आहे. परंतु आपल्याला मग पहिल्यांदा काय करावं लागेल, ह्या शेताची परिमिती काढून घ्यावी लागेल. शेताची लांबी दीडशे मीटर, रुंदी एकशे पंचवीस मीटर दिलेला भाग लिहून घ्यायचा. आता आयताची परिमिती बरोबर सूत्र लिहून काढायचं आहे, दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आता हे सूत्र लिहून काढले की ह्या सूत्रामध्ये तुम्ही किमती ठेवायच्या, किमती ठेवायच्या म्हणजे लांबी जेवढी दिलेली आहे ती लांबीच्या ठिकाणी लांबी लिहायची आणि रुंदी जी दिलेली आहे ती रुंदीच्या ठिकाणी रुंदी लिहून काढायची. आता आयताकृती शेताची परिमिती बरोबर हे दोन असंच राहू द्यायचं, दोन कंसात एकशे पन्नास अधिक एकशे पंचवीस, लांबी एकशे पन्नास आहे अधिक रुंदी एकशे पंचवीस, तर अशा पद्धतीने कंस बंद करून घ्यायचा. आता ह्या दोन्हींची बेरीज करून घ्यायची आहे, दोन्हींची बेरीज आलेली आहे दोनशे पंच्याहत्तर. आता कंस निघून गेलेला आहे, कंस आणि एखादी संख्या या, या दोन्हीच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह या ठिकाणी लपलेलं असतं, ते इथं देऊन घ्यायचं आहे. मग आता बरोबर खाली दोन गुणिले दोनशे पंच्याहत्तर ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे, तो आलेला आहे पाचशे पन्नास मीटर. म्हणजे पाचशे पन्नास ही काय झाली, त्या आयताकृती शेताची परिमिती झाली. ही काय झालेली आहे, त्या आयताकृती शेताची परिमिती आलेली आहे. परिमिती म्हणजे ही एकदा असं त्याची पूर्ण लांबी आणि रुंदींची बेरीज. तर आता आपल्याला ही एकदा झालेलं आहे. आता आपल्याला तारेचं किती पाच पदरी कुंपण घालायचं आहे, म्हणजे पाचशे पन्नास पाचशे पन्नास असं आपल्याला पाच वेळेस घ्यावं लागेल. हं म्हणून पाचशे पन्नास गुणिले पाच, पाच दाताची परिमिती काढावी लागते, म्हणून ती किती आलेली आहे दोन हजार सातशे पन्नास. म्हणजे ह्या दोन्हीचा गुणाकार तेवढा आलेला आहे दोन हजार सातशे पन्नास, पाचशे पन्नास गुणिले पाचचा गुणाकार. आता आपल्याला ही काय झालं सगळं मिळून त्याची लांबी झाली पाच पदरी कुंपण, एक पदरी म्हणजे पाचशे पन्नास, परिमिती एकदा जी येते ती अशी आपल्याला पाच पदरी करायची आहे, म्हणून आपण त्याला पाच न गुणून दोन हजार सातशे पन्नास ही सगळी मिळून त्याची काय झाली लांबी झाली. आता आता त्याचा काय आहे खर्च काय आहे, तीन तीन पॉईंट पाच रुपये प्रति मीटर प्रमाणे किती खर्च येईल, एका मीटरला तीन पॉईंट पाच. आता इथे किती झालेले आहेत दोन हजार सातशे पन्नास, म्हणून त्याला गुणिले करायचं दोन हजार सातशे पन्नास गुणिले तीन पॉईंट पाच केल्यानंतर त्याचा काय होणार आहे, आपला खर्च निघणार आहे. गुणाकार करून घ्यायचा आहे या ठिकाणी. दशांश अपूर्णांकाचा गुणाकार येत नसेल तर आधी साधा गुणाकार करायचा आणि दशांश चिन्ह किती आहे ते मोजून पाठीमागून तेवढे अंक सोडून दशांश चिन्ह देऊन घ्यायचं. तर अशा पद्धतीने याचं उत्तर आलेलं आहे नऊ हजार सहाशे पंचवीस, पर्याय क्रमांक तीन. तर ह्या पद्धतीने ह्या उदाहरणाचा तुम्ही व्यवस्थित सराव करून पाहायचा आहे. आता पुढचं उदाहरण पहा. एका आयता आयताची परिमिती अडोतीस सेमी असून लांबी दहा सेमी आहे, तर त्याच्या रुंदी एवढ्या बाजू असणाऱ्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती? आता या ठिकाणी आपल्याला आयताची परिमिती दिलेली आहे आणि आयताची लांबी दिलेली आहे, आपल्याला रुंदी माहीत नाही. जर आपल्याला परिमिती दिलेली असेल आणि एखादा लांबी किंवा रुंदी या दोन्हीपैकी एखादा जर घटक दिलेला असेल तर त्यावरून आपल्याला जो दिलेला घटक नाही तो काढता येतो, पण सूत्राचा वापर करून. त्यासाठी आपल्याला आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी हे सूत्र घ्यावं लागेल, या ठिकाणी घेतलेलं आहे. आता ज्या त्या किमती इथे ठेवून द्यायच्या. सुरुवातीला आपल्याला आयताची परिमिती किती दिलेली आहे अडोतीस, ती परिमिती खाली लिहून काढायची, बरोबर दोन तसंच लिहायचं. आता लांबी दहा दिलेली आहे, दहा अधिक रुंदी दिलेली नाही म्हणून रुंदीला रुंदी तशीच लिहायची. आता हे दोन इथं गुणिले आहे, बरोबर चिन्हाच्या इकडं डाव्या बाजूला आले त्याचे काय होते चिन्ह बदलतं, इथं जर गुणाकार असेल तर इकडे जाऊन भागिले होतं, म्हणून अडोतीस भागिले दोन बरोबर दहा अधिक दोन. आता दोन न ह्याला भागल्यानंतर किती येणार आहे एकोणीस दोन्ही अडोतीस, एकोणीस आलेला आहे, बरोबर दहा अधिक रुंदी. आता एकोणीस इकडं काय आहे दहा इकडं बेरजेत आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे आले की वजा होणार आहे, म्हणून एकोणीस वजा दहा बरोबर काय आलेलं आहे नऊ सेमी वजा रुंदी, म्हणजे नऊ सेमी ही काय झालेली आहे या ठिकाणी रुंदी आलेली आहे. आता आयताची रुंदी बरोबर त्रिकोणाची बाजू, या ठिकाणी काय केलेलं आहे त्याच्या रुंदी एवढ्या बाजू असणाऱ्या, मग आयताची रुंदी आपली किती आलेली आहे नऊ सेमी, म्हणून आता समभुज त्रिकोणाची सुद्धा बाजू किती येणार आहे नऊ सेमी, म्हणून समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर बरोबर तीन गुणिले बाजू. मग आता या ठिकाणी नऊ आलेली आहे, तीन गुणिले नऊ जेवढी रुंदी आहे तेवढीच समभुज त्रिकोणाची बाजू आहे, तीन गुणिले नऊ बरोबर सत्तावीस सेमी. तर अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. आपण आता स्वाध्यायामधलं दोन उदाहरणं पाहूया. तर पहा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या आकृतीची परिमिती चाळीस सेमीपेक्षा कमी येईल. आता खालीलपैकी कोणत्या आकृतीची परिमिती चाळीस सेमीपेक्षा कमी येईल. आता या सगळ्यांची परिमिती तुम्हाला काढून घ्यावी लागेल. आता या ठिकाणी समभुज त्रिकोण दिलेला आहे, म्हणजे एक बाजू दहा मीटर दिलेली आहे, तर बाकीच्याही बाजू दहा दहा आहेत. मग याची परिमिती किती येईल बरं, दहा अधिक दहा समभुज त्रिकोण, ह्याची परिमिती किती येणार आहे तीस. आता ह्याची किती येईल बरं, आता या ठिकाणी पहा दोन कंसात लांबी अधिक रुंदी सतरा आणि नऊ यांची तुम्ही बेरीज करून पाहायची आहे, सव्वीस येते.
आणि या ठिकाणी ह्याची पान म्हणजे चाळीसपेक्षा जास्त झालेली आहे. आता ह्याची पण पाहायची, आठ चौक बत्तीस, ह्याची परिमिती बत्तीस आलेली आहे. आणि ह्याची पण करून पाहायची आहे सगळ्या बाजूंची बेरीज. इथं सहा आहे, इथं पण सहा येणार आहे, सहा आणि सहा बारा, इथं सात आहे, बारा आणि सात एकोणीस, एकोणीस आणि ही सात सव्वीस, सव्वीस आणि ही चौदा. या ठिकाणी तुम्ही करून पाहायचं, सव्वीस आणि ही चौदा चाळीस आलेली आहे. तर व्यवस्थित बेरजा करून बघायच्या म्हणजे तुमचं चुकणार नाही. तर बघा सात आणि सात चौदा, सहा आणि सहा बारा, सव्वीस, सव्वीस आणि ही चौदा चाळीस. तर या ठिकाणी ह्याची पण आलेली आहे चाळीस. तर आता चाळीसपेक्षा कमी असणारे किती आहेत? तर अ, क आणि ड पर्याय क्रमांक या ठिकाणी येणार आहे चार. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आलेलं आहे. आता प्रश्न दुसरा पहा, खालीलपैकी अयोग्य सूत्र कोणते आहे? आता त्रिकोणाची परिमिती बरोबर काय आहे? तिन्ही बाजूंची बेरीज, हे पण बरोबर आहे. आपल्याला शोधायचं आहे अयोग्य म्हणजे चुकीचं. त्यानंतर आहे चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, हे पण बरोबर आहे, हे पण येणार नाही, आपल्याला अयोग्य शोधायचं आहे. आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले लांबी गुणिले रुंदी दिले, इथं गुणिले पाहिजे का? हे या ठिकाणी बेरीज पाहिजे, त्यामुळे हे काय आहे? अयोग्य आहे. त्यानंतर समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर काय दिले? चार गुणिले बाजू. आता त्रिकोण म्हटल्यानंतर तीन बाजू असतात, परंतु या ठिकाणी चार दिलेला आहे, त्यामुळे हे एक अय अयोग्य आहे. मग क आणि ड बघायचं, फक्त क आणि ड, पर्याय क्रमांक चार. आता बाकी राहिलेली गणित आपण उद्या पाहणार आहोत.